नमस्कार, अदालत टाइम्समधून सलोनी ठाकूर. पळासखेड मिराचे येथे माजी विद्यार्थी स्नेह मेळावा उत्साहात संपन्न. जामनेर तालुक्यातील पळासखेडे मिराचे येथे नुकतेच 27 वर्ष जुनी मैत्री उजळून काढण्यासाठी निळकंठ पंढरीनाथ पाटील विद्यालयातील माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता. सदर स्नेह मेळाव्याची आर्थिक खर्चाची व इतर नियोजनाची जबाबदारी माजी विद्यार्थी आणि माजी विद्यार्थी ग्रुप चालक किरण हडप यांनी पार पाडली. तब्बल 27 वर्षांनी सर्व मित्रपरिवार एकत्र आला. या संमेलनात अनेक विविध उपक्रम राबवण्यात आले. सर्वप्रथम प्रत्येक सदस्यास आपल्या परिवारासोबत येण्यास आग्रह करण्यात आला आणि महत्त्वाचे म्हणजे सदर बॅचच्या वतीने आठवण म्हणून एक वडाचे वृक्ष लावण्यात आले. रुपये 21,000चा धनादेश विद्यालयास किरण हडप यांच्यातर्फे 1998 बॅचच्या वतीने प्रदान करण्यात आला. प्रत्येक सदस्यास एक भगवद्गीता सप्रेम भेट देण्यात आली. सर्व ग्रुप सदस्यांना एक पारंपरिक टोपी प्रदान करण्यात आली. त्यावर आम्ही 1998 वाले असे लिहिण्यात आले. त्यामुळे कार्यक्रम अतिशय व सुंदर व शिस्तबद्ध दिसला. बऱ्याच सदस्यांनी आपले मनोगत व्यक्त करताना आयोजक किरण भाऊ हडप यांचे आभार मानले आणि आपल्या जुन्या आठवणींना उजाळा देत भावना व्यक्त केल्या. अनेकांना जुन्या आठवणी व्यक्त करताना डोळ्यात अश्रू थांबवता आले नाहीत. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शाळेचे मुख्याध्यापक VR Patil sir यांनी भूषवले. त्यांचे स्वागत आयोजक किरण हडप आणि महिला सदस्यातर्फे आरती पवार यांनी केले. सोबत पर्यवेक्षक GR Patil sir, वरिष्ठ महिला शिक्षिका भामरे मॅडम देखील उपस्थित होत्या. सोबत इंगळे सरांनी खूप सुंदर असे सूत्रसंचलन केले. कार्यक्रमाला अजून रंगत आणण्यासाठी खानदेशी सासूबाई रील स्टार गौरी मानभास यांना आयोजकातर्फे आमंत्रित केले होते. त्यामुळे कार्यक्रम खूप मनोरंजन आणि उत्साहात पार पडला. कार्यक्रम सुरू असताना काही वरिष्ठ विद्यार्थ्यांचे सुद्धा आगमन झाले असताना आयोजकांतर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी खानदेश भूषण पुरस्कारप्राप्त बापूसाहेब समिती पाटील, डॉक्टर नितीन हडप, तुकाराम हिवाळे, गणेश पवार, भारत वराडे, संजय वराडे, गोपाल हडप, माणिक शिंदे, बापू शिंदे, अनिल हडप, किशोर सोनार, आरती पवार, मनीषा पाटील, सुवर्णा आगडे, पद्माकर पाटील, सविता मराठे, निलेश सोनवणे, विजय हडप, कविता हडप, रवींद्र बिराडे, प्रवीण पवार, प्रमोद पवार आणि आयोजक किरण हडप व प्रियंका हडप यांनी मेहनत घेतली. प्रास्ताविक विजय हडप आणि आभार प्रदर्शन किरण हडप यांनी केले. याचबरोबर बातमीपत्र संपले.